माणगावात जिल्हास्तरीय महापोलीस डेमो भरती दोन हजार पंचवीसला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य रायगड व सातारा जिल्ह्याचा उपक्रम. जिजाऊ संस्थेचे सर्वेसर्वा निलेश सांबरे यांचे कार्य कौतुकास्पद. मंत्री भरतशेठ गोगावले. विद्यार्थ्यांनी स्वप्नपूर्तीसाठी अथक परिश्रम घेऊन सातत्य ठेवल्यास यश निश्चित. निलेश सांबरे. सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात संपूर्ण महाराष्ट्र राज्यात नावलौकिक कमावलेल्या जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या विद्यमाने रायगड व सातारा जिल्हा आयोजित माणगाव येथे अल्ताफदादा धनसे यांच्या भव्य मैदानावर रविवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या मोफत महापोलीस डेमो भरती दोन हजार पंचवीसला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. या पोलीस डेमो भरतीसाठी रायगड व सातारा जिल्ह्यातील विविध तालुक्यांतील गावांतील सुमारे तीन हजार दोनशे विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. माणगाव येथे संस्थेचे सर्वेसर्वा तथा शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांच्या विशेष सहकार्याने जिजाऊ संस्थेच्या वतीने घेण्यात आलेल्या या मोफत महापोलीस डेमो भरती दोन हजार पंचवीसचे उद्घाटन राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री नामदार भरतशेठ गोगावले व जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांच्या हस्ते उत्साहात करण्यात आले. या कार्यक्रमास शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक माणगाव नरेंद्र बेलदार, सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, राजीपचे माजी सभापती ज्ञानदेव पवार, युवासेना जिल्हाप्रमुख विपुल उभारे, परेश कारंडे, तालुका प्रमुख ॲडव्होकेट महेंद्र मानकर, शहर प्रमुख नितीन दसवते, विकास गायकवाड, डॉक्टर परेश उभारे, केदार चव्हाण, एकनाथ होबले, प्रसाद धारिया, उद्योजक विजयशेठ मेथा, रणधीर कणोजे, दिनेश हरवणकर, सिद्धेश तत्वे, जितेंद्र तेडगुरे, महेश कदम, मनोज पवार, प्रवीण बागवे, जिजाऊ संस्थेचे कार्यकर्ते निलेश म्हात्रे, उमेश यादव, वैभव मोरे, मिलिंद शेलार, गौरव करचे आदी मान्यवरांसह रायगड व रत्नागिरी जिल्ह्यातून जिजाऊ संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना मंत्री भरतशेठ गोगावले म्हणाले की, जिजाऊ संस्थेचे सर्वेसर्वा निलेश सांबरे यांचे कार्य अत्यंत कौतुकास्पद आहे. स्वखर्चाचे ते सातत्याने शैक्षणिक, सामाजिक व आरोग्य विषयक उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी पोलीस डेमो भरती तसेच स्पर्धा परीक्षांचे आयोजन करीत असतात. सामाजिक कार्य करीत असताना सांबरे यांनी अनेक ठिकाणी रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्या आहेत. रत्नागिरी जिल्ह्यानंतर त्यांनी रायगड जिल्ह्यातील माणगाव येथे हा पोलीस डेमो भरतीचा कार्यक्रम घेतला आहे.
या डेमो भरतीत उंच उडी, लांब उडी, धावणे यांसारख्या स्पर्धा घेण्यात येऊन विद्यार्थ्यांना पोलीस भरतीसाठी उत्कृष्ट असे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. निलेश सांबरे यांच्या या कार्याचे रायगडचा मावळा म्हणून मी मनापासून अभिनंदन करतो व त्यांना पुढील सामाजिक व शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा देतो, असे सांगत रायगड जिल्ह्यात प्रशस्त असे रुग्णालय उभारण्याचा संकल्प गोगावले यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. जिजाऊ संस्थेचे संस्थापक तथा शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांनी यावेळी आपल्या मार्गदर्शनात बोलताना सांगितले की, विद्यार्थ्यांनी स्वप्नपूर्तीसाठी अथक परिश्रम घेऊन सातत्य ठेवल्यास यश निश्चित मिळते. यावेळी सांबरे यांनी जिजाऊ संस्थेच्या उपक्रमातून विविध क्षेत्रात यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांची उदाहरणे देऊन विद्यार्थ्यांनी जिद्द, चिकाटी, मानसिकता, प्रचंड मेहनत या गोष्टींकडे जास्तीत जास्त लक्ष पुरवल्यास विद्यार्थ्यांचे भवितव्य उज्ज्वल होईल. याच उदात्त हेतूनं आपण जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून भावी पिढी घडवण्याचा प्रयत्न करीत असल्याचे सांबरे यांनी सांगितले. माणगाव येथील जिजाऊ संस्थेच्या या पोलीस डेमो भरतीला विद्यार्थ्यांचा प्रचंड उत्साह पहाटेपासून ओसांडून वाहत होता. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हाजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.